नमस्कार future doctors, <clears throat> career making guidance YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्वांसाठी एक सिरीज घेऊन येतो. त्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज महाराष्ट्र राज्यामधील सगळ्या एक्केचाळीस कॉलेजेसपैकी <clears throat> आज आपण एक कॅटेगरी वाईज कट ऑफ घेऊन येतोय, ते म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती. बारामती हे शंभर सीट्सने उपलब्ध असणारं, अकराशे पन्नास एवढा कॉलेजचा कोड असणारं हे कॉलेज आहे. या ठिकाणी हॉस्टेलची सुविधा उपलब्ध आहे. एक लाख सत्तावन्न हजार शंभर एवढी या ठिकाणची फीज आहे. एकोणीसशे एकोण एकोणीस साली इस्टॅब्लिश सॉरी दोन हजार एकोणीस साली इस्टॅब्लिश झालेलं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी खूप साऱ्या सुविधा आहेत. अगदी त्या ठिकाणचं ऑपरेशन थिएटरच्या संदर्भामध्ये जर पाहायला गेलं तर तीन कोटी रुपयाचं खर्च करून अगदी मॉड्युलर ओ टी बनवली गेलेली आहे. ते मी स्वतः मी बघितलेलं आहे. खूप छान प्रकारचं गव्हर्नमेंट कॉलेज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण कॅटेगरी वाईज जर पा ह्याचा plot number one zero seven M I D C Baramati या ठिकाणी हे कॉलेज स्थित आहे. या कॉलेजचा ओपन कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ पाहायला गेलं ते सहाशे पासष्ट एवढा राहिला आहे आणि बाराशे बावन्न हे महाराष्ट्रातील अकराव्या नंबरच्या रँकिंगमध्ये येणारं कॉलेज आहे. त्यामुळं ओपन कॅटेगरीसाठी सहाशे पासष्ट एवढा कट ऑफ राहिला आहे आणि ओपनच्या फिमेलसाठी मात्र सर्वात कमी सहाशे त्रेसष्ट एवढ्या मार्क्सला हे कॉलेज मिळालेलं आहे. ई डब्ल्यू एस या कॅन्डिडेटसाठी सहाशे एक्केचाळीस आणि अठ्ठावीसशे पंधरा एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज राऊंड टूमध्ये सर्वात कमी रँक रँकला म्हणजे मार्क्सला हे मिळालेलं आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती हे फिमेल कॅन्डिडेटमध्ये पाहायला गेलं तर सहाशे अठ्ठावीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हिली एरियामध्ये हे मिळालेलं आहे आणि सहाशे अडोतीस एवढे कमी मार्क्स आणि तीन हजार पन्नास एवढा एस एम एल असणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटला हे ई डब्ल्यू एसमधून हे कॉलेज मिळालेलं आहे. पुढची कॅटेगरी आपण ओ बी सी किंवा एस बी सी म्हणूया. एस बी सीसुद्धा यामध्येच इन्क्लूड होते. राऊंड वन आणि टूमध्ये जर पाहायला गेलं तर सहाशे अठ्ठावन्न आणि सहाशे सत्तावन्न आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सहाशे छप्पन्न आणि सहाशे सत्तावन्न, पी डब्ल्यू डीसाठी मात्र दोनशे तेरा मार्क्सला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचा मात्र एस एम एल तेरा हजार नऊशे तेरा हजार नऊशे एकाहत्तर एवढा एस एम एल आहे. एस सी बी सीसाठी सहाशे छप्पन्न आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सहाशे एकोणसाठ, सोळाशे किंवा सतराशे पंचवीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. व्ही जे डी टी या कॉलेजसाठी आपल्याला ह्या या कॅटेगरीसाठी सहाशे बत्तीस आणि सहाशे तेरा फिमेल कॅन्डिडेटसाठीचा कट ऑफ आहे. पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी एस एम एलवरती कॉलेज बंद झालेलं आहे. एन टी बी या कॅटेगरीसाठी सहाशे पंचवीस आणि सहाशे सव्वीस बेचाळीसशे एकतीस मार्क एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज शेवटचं मिळालेलं आहे पहिल्या राऊंडमध्ये. एन टी सीसाठी सहाशे साठ आणि सहाशे सेहेचाळीस म्हणजे चोवीसशे पाच एस एम एल असणाऱ्याला पहिल्या राऊंडमध्ये हे कॉलेज मिळून संपलेलं आहे. खूप छान कॉलेज आहे. अगदी डीम्ड कॉलेजसारखं हे कॉलेज असल्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये या कॅटेगरीचं हे कॉलेज संपून गेलेलं आहे. एन टी डीसाठी मात्र सहाशे पासष्ट आणि सहाशे एकसष्ट असा कट ऑफ राहिलेला आहे. एस सी कॅटेगरीसाठी राऊंड थ्रीमध्ये सर्वात कमी कट ऑफ आपल्याला राऊंड टूमध्ये पाचशे सत्त्याऐंशी मार्क्सला आठ हजार तीनशे सत्तेचाळीस एस एम एलला हे कॉलेज मिळालेलं आहे. आणि फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र पाचशे शहाण् पाचशे त्र्याण्णवला सात हजार सहाशे सदुसष्ट एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. एस सी कॅटेगरीमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये चारशे ब्याऐंशी मार्काला पहिल्याच राऊंडमध्ये अठरा हजार आठशे चौऱ्याऐंशी एवढ्या एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. आणि प मुलींमध्ये मात्र फिमेल कॅन्डिडेटला चारशे पंच्याहत्तर एवढा मार्क्स असून एकोणीस हजार तीनशे पस्तीस एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा मिळालेला आहे. ऑल इंडियामध्ये सहाशे एकाहत्तर ओपन, ओ बी सीसाठी सहाशे सदुसष्ट, ई डब्ल्यू एससाठी सहाशे अडुसष्ट, एस सीसाठी पाचशे पंच्याऐंशी आणि एस टीसाठी सहा पाचशे एकसष्ट असा कट ऑफ राहिला आहे. डिफेन्स वनसाठी सहाशे पस्तीस, डिफेन्स टूसाठी या ठिकाणी आपल्याला सहाशे एकोणतीस आणि डिफेन्स थ्रीसाठी सहाशे एकोणपन्नास असा कट ऑफ राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज बारामती दोन हजार एकोणीस साली स्थापना झालेलं हे टॉपचं कॉलेज आहे. या ठिकाणचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. या कट ऑफमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मी जे मार्क्स दिलेले ते तुम्ही लक्षात घेऊ नका. त्याच्यापुढे दिलेला एस एम एल तुम्ही पहा. एस एम एल जर पाहिला तर शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये ॲडमिशनसाठी लक्षात येऊ शकतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तो एस एम एल आपल्याला मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तरीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. बुकलेटच्या संदर्भातली सुद्धा इन्फॉर्मेशन आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.